VANSH NEWS, दलित पीडित व शोषित जनतेचा खणखणीत आवाज.
जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर या ठिकाणी जिल्हा परिषदचे सदस्य प्रकाश भाऊ खापरे आणि निलिमाताई उईके या दोघांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पंचायत समितीचे उपसभापती राहुलजी तिवारी यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. नेमकं हे
मिलन चौक रोहना रस्त्याचे काम सुरू झालेच पाहिजे. मिलन चौक रोहना रस्त्याचे काम सुरू झालेच पाहिजे. ओपन करा, ओपन करा, टेंडर ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा, ओपन करा.
महाराष्ट्र सरकार महाराष्ट्र सरकार, devendrafadnavis, devendrafadnavis, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री, पालकमंत्री, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र शासन, devendrafadnavis, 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 पालकमंत्री, मुख्यमंत्री, पालकमंत्री, devendrafadnavis, devendrafadnavis, पालकमंत्री, मुख्यमंत्री, devendrafadnavis, पालकमंत्री, devendrafadnavis, महाराष्ट्र शासन.
मुर्दाबाद,
मागच्या दोन वर्षाच्या अगोदर चनकापूरच्या रस्त्याचा निधी आणि मंजुरी माननीय सुनीलबाबू केदार यांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली, परंतु इतक्या मोठ्या प्रमाणात या रोडचं राजकारण झालं, टेंडर झाले, पुन्हा थांबले, पुन्हा प्रोसेस झाल्या, टेंडर ओपन होत नाही आहे. त्या रस्त्याने बाजूच्या रोहना, वलनी, खंडाळा, पारडी, पारशिवनी तालुक्यातले सगळे गावं जोडणारा, मुख्य शहराशी जोडणारा मुख्य रस्ता तो आहे. आणि त्या रस्त्याने शिक्षणा शिक्षणाकरता जाणारे मुलं, खापरखेडाला येणारे सगळे शेतकरी, आपल्या कामाच्या निमित्ताने येणारे सगळे नोकरदार वर्ग त्या रस्त्याने नेहमी येणं जाणं करतात. आता त्या त्यात बी जे पीवाले पण येतात आणि काँग्रेसवाले पण येतात, परंतु बी जे पीच्या नेत्यांना माझ्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून एक असं सांगणं आहे की आपण या छोट्याशा गोष्टीचा एवढा मोठा आवापोह करण्यात काही अर्थ नाही आणि झालेल्या टेंडरला थांबवून थांबवून आपण आपल्या आपल्या पक्षाचं व आपलं राजकारण या लोकांच्या मनात द्वेष निर्माण करून आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये त्याचा परिणाम आपल्या आपल्या निवडणुकीवर होऊ शकतो. म्हणून आपण वेळेत जागे होऊन या रस्त्या या रस्त्याचं प्रोसेस होऊ द्यावं, ट्रेन टेंडर ओपन होऊ द्यावं आणि या रस्त्याला लगेच बांधकाम करून नागरिकांसाठी एक चांगला रस्ता आपण त्या माध्यमातून निर्माण करून द्यावा, अशी मी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून.
मागणी करतो.
उपसरपंच हो तो वो तो यही चाहेगा कि उसके गांव में अच्छा काम होना चाहिए, रोड रास्ते होना चाहिए. विगत जब केदार साहब मंत्री थे तो उस समय रहते हुए सात करोड़ चौंतीस लाख रुपए मेरे गांव को मिला था और पिछले पाँच साल से हम इस चीज़ से जूझ रहे हैं. बार बार इस काम को स्थगित, ये लाग है तीसरी बार काम को रोका गया है. बीच में कोर्ट के माध्यम से इस काम को चालू करने का ऑर्डर हुआ और उसके बाद टेंडर हुआ. टेंडर होने के बाद पिछले इकतीस तारीख को ये काम ओपन होने वाली थी, टेंडर किसको जाता है, तो स्थानीय कुछ जो भाजपा के नेताओं ने कंप्लेन करके डी सी एम साहब को इस काम को रुकवा दिया. और मेरे को ये कहना है कि जो डी सी एम साहब है और वो पालक मंत्री भी है, उनको ये शोभा नहीं, तो इतने बड़े नेता हैं अपने क्षेत्र के, या तो वो हमारे काम को इस तरीके से गांव में छोटे छोटे कामों को रोकने का कार्य करते हैं. एक हज़ार, दो हज़ार, पाँच सौ करोड़ की बातें करते हैं बड़े बड़े नेता लोग, लेकिन मेरे गांव के सात करोड़ चौंतीस लाख रुपए को जैसे नज़र लग गई है. तो इसके बाद हमारा एक ही चीज़ है, अगर अभी भी ये काम को टेंडर को ओपन नहीं किया जाता तो हम बड़े लेवल पे जाकर के केदार साहब के माध्यम से हम बड़े लेवल पे जाकर के इसका आंदोलन करेंगे, रास्ते रोकेंगे और होगा तो हम अपने जीव का जान दे देंगे, लेकिन पीछे नहीं हटने वाले हैं. और सामने वाले बीजेपी के नेताओं को आह्वान है हमारे तरफ से कि हमारे जो भी केदार साहब के कार्यकर्ता है वो पीछे हटने वाले नहीं है, या तो हम अपना जीव दे देंगे लेकिन ये काम चालू करवा के रहेंगे.
नेमकं हे आंदोलन कशासाठी आहे, आज आपण चर्चा करणार आहोत प्रकाश भाऊ खापरे यांच्यासोबत. प्रकाश भाऊ, नेमका काय प्रॉब्लेम आहे, काय समस्या घेऊन तुम्ही आंदोलन करता?
आमच्या च- पोटा चनकापूर आणि रोहना ग्रामपंचायतीला सात कोटी तीस लाख रुपये माननीय केदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेले होते जिल्हा खनिज प्रतिष्ठान अंतर्गत. या कामाला मागच्या दोन वर्षापासून राज्य सरकारने स्थगिती दिलेली होती. माननीय हायकोर्टाच्या डायरेक्शननी ती स्थगिती उठलेली होती. या मधल्या काळात आम्ही सग- आमचे स्थानिक जे तिथले सरपंच, उपसरपंच आणि लोकप्रतिनिधी मिळून आम्ही तिथे आंदोलन उपोषण पण केलं होतं. त्या उपोषणाच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाने टेंडर प्रक्रिया केली आणि टेंडर प्रक्रिया करून त्या टेंडरमध्ये लावलेलं होतं. पुनश्च त्या आमच्या परिसरातील काही संधी साधू राजकारणी लोकांनी त्या कामाला स्थगिती दिलेली होती. म्हणजे एक पत्र लावलं जिल्हा परिषदला या कामाला स्थ- स्थगिती देण्यात यावी म्हणून, आणि डीसीएम ऑफिसमधनं त्या कामाला एक पत्र आलं आणि ती जिल्हा परिषदेने त्या
नेमकं कोणी तुमच्या विरोधामध्ये पत्र लावलं?
दहेगावचे ग्रामपंचायत ते त्या- आम्ही आम्ही त्यांचं नाव घेणं योग्य होणार नाही, कारण ते नाव घेण्याला इतके मोठे नाही आहे. पण काही काडीबाज लोक असतात जे फक्त काड्याच करणार करण्याचं काम करतात, त्यांना विकासाविषयी काही देणं घेणं नसते. म्हणून आमची जिल्हा परिषद प्रशासनाला विनंती आहे की आपण जे टेंडर केलेलं आहे ते टेंडर लवकरात लवकर ओपन ओपन करा आणि तुम्ही भूमिपूजन करा. आमचा भूमिपूजनाला विरोध नाही, आम्हाला कोण श्रेय तुम्ही घ्या, पण काम लवकर सुरू द्या, कारण या कामामुळे फारच लोकांना फार त्रास होते आणि लोक त्या कामामुळे जवळजवळ चनकापूरचे एकोणचाळीस कामं त्यामध्ये स्थानिक लोकांचे थांबलेले आहे. मि- मिलन चौक ते रोहना मुख्य रस्ता जो फार खराब आहे, इत- पण मला असं कळ वाटत वाटतं की या लोकांना त्या रस्त्याविषयी असं काय द्वेष आहे की जसं समृद्धी हायवे बनवून तुम्हीच बनवा समृद्धी हायवे सारखा, आमचा विरोध नाही, पण कमीत कमी ते काम होऊन जाऊ द्या. मागच्या वेळेला आम्ही टेंडर प्रक्रिया केली, बघा हे तुम्ही पाहू शकता हे पत्र त्या लोकांनी इथे इथे पत्र लावलं आणि या कामा कामाला स्थगिती दिलेली आहे. स्थगिती दिल्यानंतर डीसीएम ऑफिसने सुद्धा म्हटलं की जोपर्यंत टेंडर चौकशी होत नाही तोपर्यंत स्थगिती उठवण्यात येऊ नये. आमची मागणी आहे की तुम्ही चौकशी कराल केव्हा आणि स्थगिती उठवाल केव्हा, असं का त्यामध्ये आहे? कामाची क्वालिटी चांगली नाही झाली तर तुम्ही चौकशी लावा, पण अजून कामच सुरू व्हायचं आहे, काम सुरू झालेलं नाही, काम झालेलं नाही तर त्याची चौकशी काय करणार आहे? तुम्ही आमची विनंती सुद्धा राहील की तुम्ही स्वतः उभे राहून तिथं काम करा. जो कोणी कॉन्ट्रॅक्ट येईल त्याच्याकडे चांगलं काम घ्या, पण काम करून घ्या, काम सुरू राहू द्या, काम सुरू करा, आमची एवढीच मागणी आहे.
काही विरोधकांचा असा आरोप होता की कमिशन बाजीचा आरोप होता.
अहो
नेमका कमिशन बाजी कोण करते कामामध्ये,
यामध्ये तुम्ही चौकशी करावी, जर समजा त्याच्यात कोणी जर दोषी आढळलं त्याच्यावर तुम्ही कारवाई करा, पण टेंडरच नाही झालं, टेंडर ओपन नाही झालं तर तो विषयच कुठला आला? इथं तर तुम्ही स्वतः आता राज्य सरकार कशा पद्धतीने वागून राहिलं, किती कमिशन खाऊन राहिले हे सगळ्यांना माहित आहे.
कोण कर रहा है कटकारस?
कैसा है, पैसा किसी के बाप का नहीं है. सरकार आएगी, सरकार जाएगी. सरकार, हमारी सरकार जाने के बाद जिस तरीके से इन लोगों ने स्थगिति लगाया था, रोक लगाया था, मैं भी उसमें एक पिटिशन डाला जो कोर्ट में उनके अगेंस्ट हाई कोर्ट में पिटिशन डाला था. हाई कोर्ट ने आदेश देने के बाद में भी वो आगे कलेक्टर ने काम को काफी दिनों तक रोक के रखा. उसके उपरांत हमने कोर्ट में फिर से वापस याचिका दायर किया, बाद में शुरू हुआ काम. आज कैसा है, माननीय devendrafadnavis जी सिटी के मुख्यमंत्री है, उप मुख्यमंत्री है, उनको ग्रामीण भाग से लेना देना नहीं है, वो ग्रामीण भाग के नेता नहीं है, इसलिए उनको ग्रामीण लोगों का शेतकरी का पांदा नहीं दिखता, शेतकरी का रोड नहीं दिखता, गांव के लोगों का यदि उस रास्ते से मौत होती है वो नहीं दिखता है. और छोटे भैया नेता जिनकी औकात नहीं है, वो आए तो उनको शर्म से मुंह उनका काला हो जाएगा, इसलिए हमारे ग्रामीण भाग में आते नहीं हो. एक बार उस रोड से पार होकर तो देख ले क्या स्थिति है. दूसरा विषय आपको मालूम होगा, ये आज पिछला सितंबर महीने में हम लोगों ने छह सात दिन का उपोषण भी किया उसके लिए. उसके बाद एस डी एम ने, कलेक्टर ने वहां आदेश दिया कि हम कर रहे हैं, नहीं कर रहे, लेकिन आज एक साल हो गया. मैं आपके माध्यम से पूछना चाहता हूँ, सड़क बनने के बाद भाजपा वाले अपना पैर जो अपने सर पर रख के चलेंगे क्या? उस रोड से सभी लोग जाते हैं, वो कांग्रेस का बीजेपी के लोग नहीं होंगे, पर गांव के लोग जाएंगे. जिस तरीके से राजकारण कर रहे हैं.
मला एवढंच सांगायचं आहे की जे आपल्याला केदार साहेबांनी खनिज निधीमधून मंजुरी झाल्यानंतरही सुद्धा ते मंजूर काम झाल्यानंतरही तुम्ही याच्यावर म्हणजे त्या रोड होऊ देऊ नाही राहिले आणि त्याला मंजुरी झाली तर मला एवढंच म्हणायचं आहे, त्याच्या त्या रोडवरून बीजेपी जाऊ शकतात, काँग्रेस जाऊ शकतात, म्हातारे याच्यामध्ये काही इश्यू नाही आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की आम्हाला जी निधी मंजूर झाली आहे ती आमची निधी आम्हाला मिळायला पाहिजे आणि तो रोड चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे. आणि एवढंच म्हणायचं आहे, तो बीजेपी असो किंवा काँग्रेस असो त्याच रस्त्याने जाणार आहे,
ऐन इलेक्शनच्या तोंडावर कुठेतरी म्हणजे हे कामं रोखून शनी तुम्हाला बदनाम करण्याचं विरोधकांचं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतच आहे. आणि त्याच्यामध्ये आहे कामाची आपल्याला म्हणतात ते म्हणजे काम हे आपले म्हणतात की करत व्यवस्थित. मला एवढंच म्हणायचं आहे, कोणताही कॉन्ट्रॅक्टर काम घेतात तेव्हा व्यवस्थित चांगल्या पद्धतीने, जसं आपलं घर स्वतः आपण बांधतो त्या पद्धतीने चांगले काम व्हायला पाहिजे आणि चांगल्या दृष्टीने नाही का कोणीच आपल्याला त्या रोडच्या विषयी काही बोललं नाही पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि हे चांगल्या म्हणजे दर्जाचे कामं व्हायला पाहिजे. आणि एवढं हे आहे, खनिज निधीमधून आपल्याला कामं दिली आहे, खनिज निधीमधून कामं दिले आहे, रोडचे कामं दिले आहे, ते पाच कोटी. लोकांना कसं आहे, चांगलं दिसत नाही, दिसतच नाही चांगलं. जे चांगलं व्हायचं असते त्या कामामध्ये काही ना काही करतातच असतात ना. माझं एवढंच हे म्हणणं आहे की हे आमचे कामं म्हणजे व्हायलाच पाहिजे आणि रोड म्हणजे करायलाच पाहिजे. मंजूर झाली आहे ती मंजुरी आम्हाला.
जिल्हा परिषदच्या समोर मिलन चौक ते रोहिणापर्यंत रोडचं काम टेंडर झाल्याच्या नंतरही ते काम स्थगिती होते आहे. त्या स्थगितीमुळे नागरिकांना जो नाहक त्रास होत आहे त्याकरता काँग्रेसचे जिल्हा परिषद सदस्य प्रकाश भाऊ खापरे आणि नीलिमा उईकेताई यांच्या माध्यमातून नागपूर जिल्हा परिषदच्या समोर धरणे आंदोलन सुरू आहे. मात्र कुठेतरी ऐन निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी या कामाला स्थगिती दिल्यामुळे नागरिकांना हा त्रास होऊ नये आणि एकमेकांवर चिखलफेक तर होणारच आहे, मात्र कमीत कमी याच्यातून नागरिकांचं काय हित साधणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तोपर्यंत आपण बघत राहा वंश न्यूज चॅनल. मी सुनील साळवे, मुख्य संपादक वंश न्यूज, नागपूरच्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.